DHULE Lok Sabha मतदारसंघातून आपण दुसऱ्यांदा निवडणूक लढवली. पक्षाने टाकलेला विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न केला, तसेच कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत देखील घेतली, मात्र माझा पराभव झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रहितासाठी घेतलेले निर्णय काही विशिष्ट समाजाच्या लोकांना आवडले नाहीत. कलम 370, तिहेरी तलाक रद्द करणं यासारखे घेतलेले निर्णय हे चुकीचे होते का, असा प्रश्न उपस्थित करत कुठेतरी हे थांबायला हवं अशी प्रतिक्रिया माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केली असून निवडणुकीच्या दरम्यान कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले आहेत.
बाबा, काय सांगाल, निकालानंतर पहिल्यांदाच माध्यमांसमोर येत आहे, काय प्रतिक्रिया?
DHULE Lok Sabha मतदारसंघाचा जो निकाल लागला अनपेक्षित आणि अतिशय निसटता पराभव झाला. 2000 मतं 12 लाख 12.5 लाख मतांच्या समोर काहीच नाही. त्याचं दुःख प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. 5,80,000 मतं मिळालेले आहेत आणि या दरम्यान मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांनी जीव तोडून काम केलं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने स्वतःला झोकून दिलं. तर त्यांचा आभार मानणं माझं कर्तव्य आहे. त्यांना भेटून त्यांचे आभार मानले आणि एक संदेश दिला, मी कार्यकर्ता आहे, पद येतं पद जातं, कार्यकर्ता हे पद कायमस्वरूपी राहतं. मी थांबणारा नाही आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि सतत सगळ्यांना उपलब्ध राहणार. या मतदारसंघातील जे जे काही प्रकल्प मी आणलेले ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहणार. दुःख निश्चितच आहे, कारण फार मोठ्या फरकाने पराभव झाला तर काही दिवस वाईट वाटल्यानंतर विसरतो, जाऊ द्या लोकांनी आपल्याला ॲक्सेप्ट केलं नाही. पण हा कुठला न्याय आहे? लोकसभेत 6 विधानसभा आहेत, 6 विधानसभापैकी 5 विधानसभामध्ये आम्हाला लीड आहे आणि एक विधानसभा तिथं विशिष्ट समाजाचे लोक राहतात, त्यांचा अजेंडा एकच, विकासाचा विषय नाही, काहीच विषय नाही, फक्त मोदींना विरोध करायचा. आणि काय पाप केलं मोदींनी? राष्ट्रहिताचा निर्णय घेतले, 370 सारखं कलम हटवलं, मुस्लिम महिलांना त्रास होणारा 3 तलाक कायदा तो निर्णय घेतला, 80 कोटी लोकांना फ्री राशन दिलं.
आणि म्हणून देशहिताचे निर्णय घेताना या लोकांना देशहिताचे निर्णय आवडत नाही, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. आणि म्हणून मी विचारण्याची इच्छा होते लोकशाहीमध्ये, 5 विधानसभा आम्हाला मॅन्डेट देतात, 5 विधानसभामध्ये आम्हाला लीड आहे आणि एक विधानसभा विशिष्ट समाजाचे लोक त्यांच्या पुढे एक विशिष्ट उद्देश असतो आणि म्हणून मोदी नको, ते कुठेतरी बदलायला पाहिजे. पण तरीसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी फार मेहनत घेतली म्हणून 5 विधानसभामध्ये मताधिक्य आहे. सगळ्यांनी, अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते, कोणाकोणाचं नाव घेऊ, सगळ्यांचंच नाव घेतो. आणि म्हणून मनापासून त्यांचे आभार आणि ऋण व्यक्त करण्यासाठी मी आज हा कार्यक्रम घेतलेला होता.